कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातल्या श्रीवर्धन तालुक्यात सुरू असणारे अनधिकृत बॉक्साईट उत्खनन पर्यावरण आणि पर्यटन हानीसाठी कारणीभूत ठरत असून याविरोधात 20 मार्च रोजी शिवसेना शिंदे गटाकडून मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चात स्थानिक नागरिक देखील मोठ्या संख्येनं सहभागी होणार असून या प्रकल्पाला ते विरोध दर्शवणार आहेत. हा प्रकल्प प्रदूषणकारी आणि मानवी जीवनास हानिकारक असल्यानं शिवसेनेनं हा पवित्रा घेतला आहे. बॉक्साईट मायनिंग उत्खनन प्रकल्पामुळे श्रीवर्धन तालुक्यातील कारवे, भरटखोळ, आदिवासीवाडी, बोर्ली पंचतन, दिवेआगार, वाकळघर, दंडगुरी, बोरला, रसाळवाडी, नागलोली, नवीवाडी, धनगरमलई, देवखोल या गावांच्या पाण्याचा प्रश्न सुद्धा उत्खननामुळे निर्माण झाल्याचं समोर आलंय. वारंवार स्थानिक प्रशासनाला याची कल्पना देऊन देखील याबाबत कोणतीच दखल न घेतल्यामुळे आपण हा मोर्चा काढत असल्याचं शिवसेनेचं जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर यांचं म्हणणं आहे.
श्रीवर्धन तालुक्यामध्ये बॉक्साईट आणि मायनिंगमुळे अत्यंत दुरावस्था झालेली असून स्थानिक लोकांना विरोध झुगारून त्या ठिकाणी धनदांडगे त्या ठिकाणी बॉक्साईटचा धंदा करत आहेत. प्रदूषणाला हानिकारक आणि पर्यावरणाला अपायकारक अशा प्रकारचा बॉक्साईट व्यवसाय आहे. त्याच्यामुळे पाण्याची तीव्र टंचाई झाल्यामुळे रस्ते असतील, पाणी असेल, इतर सर्व गोष्टीच्या अडचणी निर्माण झाल्या असल्यामुळे प्रदूषणकारी प्रकल्प येऊ नये अशा प्रकारची संपूर्ण ग्रामस्थांची मागणी असताना शिवसेनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी आम्ही 20 तारखेला उपविभागीय अधिकारी यांच्या मोर्चा नेऊन हा बॉक्साईट कायमचा बंद अशी आम्ही मागणी करणार आहोत. पोलीस स्टेशनला आम्ही परमिशनसाठी गेलेला असताना त्या ठिकाणी काही ठराविक धनदांडगे आणि ट्रान्सपोर्टवाले त्या ठिकाणी आले होते आणि त्या ठिकाणी आम्ही बॉक्साईट बंद करतो अशी मागणी केली असताना त्या ठिकाणी पोलिसांसमोर त्यांनी आम्हाला दमदाटी करून आम्हाला फिरू देणार नाही, तुम्ही कसे फिरताय, बाहेरचे येऊन तुम्ही इथं कसं करता अशा प्रकारे करून आम्हाला दमदाटी केली. आमच्या जीविताला धोका आहे असं मला असं वाटतं. त्यामुळे पोलीस ही जबाबदारी पोलिसांकडे राहील. ट्रान्सपोर्टवाले हे आमचे स्थानिक आहेत, त्यांचा आम्हाला सरकार पाठिंबाच आहे, आमचा त्यांना पाठिंबा आहे. आम्ही बॉक्साईटच्या विरोधात आंदोलन करतोय, ट्रान्सपोर्टवाल्यांच्या विरोधात आंदोलन करत नाही. त्यांनी कृपया असं समजून घेऊ नये, उगाचच कुठला तरी विषयांतर करून त्यांनी करू नये. मी ट्रान्सपोर्टवाल्यांना आम्ही सहकार्यच करणार आहोत. ट्रान्सपोर्टवाले आमचे स्थानिक असल्यामुळे त्यांच्यासोबत आम्ही आहोत, ट्रान्सपोर्टवाल्यांना आमचा विरोध नाही.